कोणत्याही गावाचे एका नव्या जागेत स्थलांतर करणे म्हणजेच त्याचे पुनर्वसन करणे सोपे नसते. मात्र वाघूर धरणाच्या क्षेत्रात आल्याने रायपूर हे पुनर्वसित गाव असून जळगाव शहराच्या बाजूला MIDCला लागून त्याचे पुनर्वसन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी हनुमान टेकडी नावाने एक टेकडी असून त्या ठिकाणी सर्व देवदेवतांचे मंदिर आहे. तसेच उंचीवर असल्याने संपूर्ण पुनर्वसन केलेले रायपूर त्या ठिकाणी दिसते. सकाळी व सायंकाळी परिसरातील सर्व भाविक, महिला, बंधू भगिनी व बालगोपाल या ठिकाणी येत असतात. माननीय गुलाबभाऊ ज्यावेळी एरंडोलचे आमदार होते त्यावेळेस सुद्धा त्यांच्या या पुनर्वसित रायपूर गावाकडे विशेष लक्ष होते. त्यामुळेच आज मंदिराच्या परिसरात पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. सोबतच गावामध्ये अनेक रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले आहेत, तर काही ठिकाणी पेवर ब्लॉक सुद्धा लावण्यात आलेले आहेत.
गुलाबभाऊच्या याच्या निधीतून आम्हाला भरपूर कामं मिळालेली आहेत.
रायपूर गाव प्रकाशमान राहावे म्हणून LED light लावण्यात आलेले आहेत. जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याची सोय व्हावी म्हणून 1.5 लाख लिटरची पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे.
सर्वात मोठी अडचण आम्हाला पाण्याची टाकीची होती. पाण्याच्या टाकी म्हणजे इथे रायपूरकरांना दुसरं उत्पन्न काहीच नाही भाडेकरूशिवाय. भाडेकरूशिवाय म्हणजे इथे पाण्याची अडचण असल्यामुळे भाऊंनी आम्हाला कमसे कम 1.5 लाख लिटरची पाण्याची टाकी मंजूर करून दिली. त्या टाकीसुद्धा पुनर्वसनवाले नाही सांगत होते, पण भाऊंनी आम्हाला ती टाकी भाऊंनी मंजूर करून दिली. आणि त्याच्या व्यतिरिक्त 3 नंबर वार्ड, 2 नंबर वार्ड इथे काँक्रिटीकरणच्या गटरी ह्या पुनर्वसन करून मंजूर झालेल्या आहे. यासुद्धा भाऊंच्याच प्रयत्नानं मंजूर झालेल्या आहे आमच्या. आणि बाकी मशानभूमी, कब्रस्तान यांचं जे कंपाऊंड आहे हे सुद्धा भाऊच्याच प्रयत्नाने मंजूर झालेले आहे आमचे.
गावामध्ये स्मशानभूमी आणि कब्रस्तान या दोन्ही ठिकाणी संरक्षण भिंत आणि पेव्हर ब्लॉकची सोय करण्यात आलेली आहे. गावात येणाऱ्या अडीअडचणींसाठी गुलाबभाऊ पुढाकार घेऊन जातीने लक्ष घालून ती सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात.
गुलाब भाऊ जेव्हापासून मंत्रिपदावर आहेत, काही आमच्या काही MIDCत जाण्या येण्याच्या समस्या होत्या. एक रोड असा भाऊंनी काढून दिला आम्हाला MIDCत जाण्यासाठी की मजूर वर्गाला जास्त लांबून जायचं गरज पडत नाही. त्यांचे मी आभार मानतो आहे.
लवकरच गावातील मंजूर कामे सुद्धा पूर्णत्वास येतील. त्यामध्ये राहिलेले काँक्रिटीकरण, जलजीवन मिशनची काही कामे, सभामंडप आणि पुनर्वसित विभागाकडून गावाच्या विकासासाठी 2 कोटी 40 लाखांची अतिरिक्त कामे मंजूर आहेत. म्हणूनच तर गावकरी म्हणतात, गुलाब भाऊंवर आहे विश्वास, म्हणूनच तर होतोय गावाचा विकास.